आनंदतीर्थानं स्वतःच्या युक्तीनं आणि फसवणुकीनं अशा प्रकारे योजना आखली की तो नेहमीच गौतमाच्या सान्निध्यात असेल. गौतमांनी त्यांना सावध केलं, हे चांगलं नाहीये जीवन अशा प्रकारे ठरवणं. तू मला अडकवून ठेवतोयस, एखाद्या बायकोसारखं जी नवऱ्याला अडकवून ठेवते. कारण आनंदतीर्थ गौतमाचा मोठा भाऊ असल्यामुळे संन्यास घेण्याआधी त्यांनी एक अट घातली गौतमांवर. तो म्हणाला, आत्ता मी तुझा मोठा भाऊ आहे, मी तुला काहीही करायला सांगू शकतो, पण एकदा का मी तुझा शिष्य झालो की माझा असा कुठलाही हक्क राहणार नाही, म्हणून मला हा अधिकार वापरू दे. आणि आता मी तुला सांगतोय, मी संन्यासी आणि तुझा शिष्य झाल्यावर तू मला कधीही तुझ्यापासून दूर पाठवू नकोस. मी नेहमीच तुझ्या सोबत असलो पाहिजे. तू कधीही म्हणू नकोस तिकडं जा, ते कर, हे कर. तू मला नेहमी तुझ्याजवळच ठेवलं पाहिजेस. गौतम म्हणाले, तू मला बायकोसारखं अडकून ठेवण्याचा प्रयत्न करतोयस. तू कधीही कुणावर प्रेम करू नकोस. तू कधीही हे करू नकोस. हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये. हे अजिबात तुझ्या भल्यासाठी नाहीये. पण मोठा भाऊ म्हणून तू माझ्याकडे हे मागतोय आणि आग्रह धरतोयस तर मी त्याचं पालन करीन. पण मी सांगतोय हे तुझ्यासाठी चांगलं नाहीये. आनंद म्हणाला, ते काही नाही, पण मी तुझ्या जवळच असलो पाहिजे. त्यांनी हे विचित्र पातळीपर्यंत ताणलं. ही गौतमाच्या अगदी जवळ राहण्याची इच्छा त्यांनी विचित्र पातळीपर्यंत नेली. हे अशा पातळीला गेलं की 8 वर्षांच्या कालावधीनंतर गौतम त्यांच्या बायकोला भेटायला गेले. निदान पूर्वी तरी ती त्यांची बायको होती, यशोधरा. यशोधरा एक खूप अभिमानी स्त्री होती. गौतम तेव्हा तिचे पती होते आणि यशोधरा आणि त्यांचं मूल लहान असताना गौतमानी घर सोडलं, तिला न सांगता मध्यरात्री अगदी चोरासारखं. त्यांनी तसं केलं कारण त्यांनी मान्य केलं की त्यांना तिला सामोरं जाण्याची हिंमत नव्हती. जर त्यांनी तिच्या डोळ्यात पाहिलं असतं तर त्यांचा निर्धार सत्याच्या शोधात जाण्याचा कदाचित डळमळला असता. जर त्यांनी मुलाकडे पाहिलं असतं, मूल जागं असतं आणि त्यांना बाबा म्हणालं असतं, त्यांची तळमळ सत्य जाणण्याची डळमळली असती. म्हणून ते रात्रीतून निघून गेले.
आता ते 8 वर्षांनंतर परत येत आहेत, एक पूर्णपणे प्रबुद्ध व्यक्ती म्हणून. पण ते यशोदेला कसं वाटलं असेल? ही भावना समजण्याइतके संवेदनशील आहेत. आणि ती कशी अजूनही संतापलेली आहे तिच्या आयुष्यात जे घडलं त्याबद्दल. गौतमांच्या आयुष्यामध्ये जे झालं ते अद्भुत आहे. यशोधरेच्या बाबतीत जे झालं ते चांगलं नाहीये. त्यांना ते माहिती आहे, म्हणून ते तिथे जातायत हे पाहण्यासाठी की आता ते तिला काय देऊ शकतात जे तिनं या 8 वर्षांमध्ये गमावलंय त्याची भरपाई करण्यासाठी. तर ही एक संवेदनशील परिस्थिती आहे. म्हणून त्यांनी आनंदाला सांगितलं, फक्त यावेळी मी तुला दिलेल्या वचनातून मला मुक्त कर. हे माझ्यासाठी नाहीये. माझ्यासाठी ती आता माझी बायको नाहीये. मी त्या गोष्टींपलीकडे गेलोय. पण तिच्यासाठी मी अजूनही तिचा पती आहे, ज्यानं तिला न सांगता सोडून दिलं, त्याबद्दल कुठलीही सूचना न देता. म्हणून ही तिच्यासाठी संवेदनशील गोष्ट आहे. ती एक अभिमानी स्त्री आहे. तू तिथे असणं हे चांगलं नाहीये. आनंद म्हणाला, तू तुझं वचन पाळलं पाहिजेस. गौतमाने मान झुकवली आणि म्हणाला, ठीक आहे. आणि ते त्याला त्या प्रसंगात सुद्धा घेऊन गेले. जेव्हा यशोधरेने पाहिलं की तिला सामोरं जाण्यासाठी ते एका भिक्षूसोबत भेटायला आलेत, ती रागाने भडकली. गौतमांना हे माहिती होतं. ते म्हणाले, या एका वेळी मला मोकळं कर त्या वचनातून जे मी दिलंय. यात काहीही आध्यात्मिक नाहीये जे तू गमावशील. हे माझ्या बायकोबद्दल आहे.
But he said no.
तो म्हणाला, नाही. नंतर गौतमांच्या आयुष्याच्या शेवटी गौतमांच्या कार्यामुळे अनेक प्रबुद्ध व्यक्ती निर्माण झाल्या, पण आनंद तसाच राहिला. त्यांनी आपल्यासाठी एक गोष्ट केली, ती म्हणजे त्यांनी त्याच्या समजुतीनुसार सगळं नोंदवलं, सगळ्या घटना लिहिल्या, पण त्यांनी सर्व काही नोंदवलं खूप काळजीपूर्वक. तर लोकांनी विचारलं, तो अजूनही असाच काय? इतके लोक सहज येऊन तुम्हाला फक्त एका क्षणासाठी भेटले आणि ते प्रबुद्ध झाले. त्यांनी स्वतःला रूपांतरित केलं अनेक प्रकारे, पण तो नेहमी तुमच्याजवळ बसतो आणि तो असा काय? गौतम एवढंच म्हणाले, चमचा सुपाची चव चाखू शकत नाही. तुम्ही ज्याला guru म्हणता ती फक्त एक ठराविक ऊर्जा आहे, ठराविक शक्यता आहे, ती व्यक्ती नाहीये.
तर भौतिक उपस्थिती महत्वाची आहे का? ती खूप महत्वाची आहे. पण भौतिक म्हणजे भौतिक शरीर असणं आवश्यक नाहीये. कृपा हवेतली गोष्ट नाहीये. आपण तिला खूप भौतिक बनवू शकतो. ती जाणवणाऱ्या हवे इतकी भौतिक आहे, ती सूर्यप्रकाशा इतकी भौतिक आहे. सुरुवातीला जेव्हा एखादी व्यक्ती ग्रहणशील होण्यास सुरुवात करते तेव्हा गुरुच्या भौतिक उपस्थितीमध्ये असणं खूप आवश्यक असतं, कारण तुमची जाणीव फक्त पाहणं आणि ऐकणं आणि 5 इंद्रिय आहेत, त्यामुळे तुम्हाला त्यांना डोळ्यात सामावून घ्यायचं असतं, कानामध्ये साठवून घ्यायचं असतं. या प्रकारे तुम्हाला कळतं की ते तिथे आहे. होय, सुरुवातीला ती गरज आहे, पण तुम्हाला नेहमी तिथेच थांबून राहण्याची गरज नाहीये. ते अतिशय भौतिकरित्या उपस्थित असतील वेगवेगळ्या प्रकारे. प्रकाश महत्वाचा असतो. तुम्हाला दिव्याला मिठी मारायची गरज नाहीये. तुम्ही सूर्याला मिठी मारत नाही, मारता का? तुम्ही सूर्यप्रकाशाचा आनंद घेता, तो तुमच्या जीवनाला पोषण देतोय. तुम्ही त्याच्याकडे पाहत सुद्धा नाही, तरीही सूर्यप्रकाशाचा आनंद घेता. अगदी त्याचप्रमाणे आत्ता सध्या ही एक ठराविक व्यक्ती प्रतिनिधी बनली आहे त्या ऊर्जेची आणि त्या जागेची. गुरुचं स्वरूप काळ आणि स्थळापुरतं मर्यादित नाहीये. तर असं नाहीये की तुम्ही दिव्याजवळ बसता म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त प्रकाश मिळतोय. तुम्ही 1000 मैल दूर असू शकता आणि तुम्हाला जास्त कृपा प्राप्त होऊ शकते त्या व्यक्तीच्या जवळ बसलेल्या व्यक्तीपेक्षा. guru उपस्थित आहेत नेहमीच, बोलत असो की नसो, पण तुम्ही त्यांच्याकडे फक्त तेव्हाच लक्ष देता जेव्हा ती व्यक्ती बोलत असते. तुम्ही जर त्यांच्याकडे सातत्याने लक्ष द्यायला शिकलात तर तुम्ही पाहाल की ते तुमच्यासाठी खूप भौतिक आहेत, खूपच भौतिक, अगदी सूर्यप्रकाशा इतकेच भौतिक, तुम्ही अनुभवत असलेल्या वाऱ्या इतकेच भौतिक. मला वाटतं एवढी भौतिकता पुरेशी आहे. त्यापेक्षा जास्त झालं तर तो एक सापळा ठरू शकतो.